सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राहता तालुक्यातील नांदूर येथील मध्यरात्री एका बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी घरात प्रवेश करून दोन लाख बावीस हजार रुपयांचे सोने चांदीचे दागिने, रोख रक्कम असा ऐवज चोरून नेलाय. नांदूर बुद्रुक येथील निलेश अशोक जाधव हे पत्नीसह घराच्या पोर्चमध्ये झोपले होते. पहाटे घराच्या उजव्या बाजूच्या सेफ्टी गेटचा आवाज आला असता जाऊन पाहिले असता गेटचे कुलूप तोडलेले दिसले, तर घराच्या दरवाजाचा कडेकोंडा तोडलेला दिसला. बेडरूममधील कपाटाचा दरवाजाही उघडा दिसला. त्यातील कपाटातून सोन्या चांदीचे दागिने चोरीस गेले होते. एकूण सुमारे दोन लाख बावीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला. निलेश जाधव यांनी घरफोडी प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. राहुरी तालुक्यातील तहाराबाद येथील पाच वर्षीय चिमुकलीवर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडल्यानंतर वन विभागाने तत्काळ घटनास्थळी दाखल होत बिबट्यास पकडण्यासाठी पिंजरा लावला होता. अखेर दोन दिवसानंतर तहाराबादमध्ये तळ ठोकून बसलेला बिबट्या पिंजऱ्यात कैद झालाय. त्यामुळे वन विभागाच्या प्रयत्नांना यश आलंय. गेल्या काही दिवसांपासून राहुरी तालुक्यातील तहाराबाद परिसरात तळ ठोकून बसलेला बिबट्या मंगळवारी सायंकाळी सहा वाजता जेरबंद झालाय. जगताप वस्तीवर एका शेतात लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या कैद झालाय. कर्जत येथील महात्मा गांधी विद्यालयात आनंददायी शनिवारी उपक्रमाअंतर्गत बाल आनंद मेळावा बाजार भरविण्यात आला. या आनंद मेळाव्यात दोनशे शेहेचाळीस मुलांनी सहभाग घेतला. आनंद मेळाव्याचे उद्घाटन दादा पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर आणि पंचायत समितीचे शिक्षण विस्तार अधिकारी गायकवाड यांनी केलंय. उज्ज्वल विद्यार्थी देशाचं शालेय मुलांना व्यवहार ज्ञान मिळावे यासह आठवडे बाजार कसा भरतो, त्यात विक्री आणि खरेदी प्रक्रिया कशी होते याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना मिळाला. यासाठी आनंददायी शनिवारी उपक्रम अंतर्गत शनिवारी महात्मा गांधी विद्यालयाच्या प्रांगणात आनंद बाजार भरविण्यात आला.
भाजप महाविकास आघाडीला लवकरच धक्का देण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीतील काही खासदार भाजपाच्या संपर्कात असल्याची माहिती भाजपाच्या वरिष्ठ सूत्रांनी दिली असल्याच्या Batamya गेल्या दोन दिवसापासून वेगाने चर्चेत आहेत. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे काही खासदार संपर्कात असल्याचा भाजपाचा दावा आहे. काही खासदार राजीनामा देण्याची शक्यता असल्याच्या चर्चा सुरू आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीच्या खासदारांमध्ये चलबिचल असल्याच्या चर्चा आहेत. महाविकास आघाडीचे खासदार भाजप आणि इतर पक्षांच्या संपर्कात आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार संपर्कात असल्याची माहिती भाजपच्या गटातून समोर आली आहे. दरम्यान मागील आठवड्यात नगरचे खासदार निलेश लंके यांनी मतदारसंघातील निवडणूक शिलेदारांना दिनांक तेरा डिसेंबर रोजी दिल्लीत बोलावणे धाडले होते. धाराशिव जिल्ह्यात उस्मानाबाद, पांगरी व ढोकी रेल्वे स्टेशन हद्दीतील रेल्वेच्या एसी डब्याचे बॉटम व साईडचे तांब्याचे कनेक्टर वायर चोरी केल्याप्रकरणी नेवाशातील तीन जणांना अटक केलाय. सदरील साहित्य धाराशिव जिल्ह्यातील उस्मानाबाद, पांगरी व ढोकी हद्दीतील चोरट्यांनी कापून चोरून नेलं होतं. या अनुषंगाने उस्मानाबाद रेल्वे पोलिसांनी रेल्वे प्रॉपर्टी ॲक्ट अन्वये गुन्हा नोंदविला आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विजेचा अनधिकृत वापर करताना आढळून आलेल्या व्यक्तीचा वीज पुरवठा खंडित करण्यासाठी गेलेल्या वीज वितरण कंपनीच्या सहाय्यक अभियंत्याला दमदाटी व शिवीगाळ करण्यात आली. हा प्रकार मंगळवारी घडला. या प्रकरणी वीज वितरण कंपनीचे सहाय्यक अभियंता मिलिंद सुनील भामरे यांच्या फिर्यादीवरून रवींद्र अशोक धावणे व शेषराव विठ्ठल धावणे याच्या विरोधात सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. संगमनेर तालुक्यातील राजकीयदृष्ट्या प्रतिष्ठेच्या असलेल्या आश्वी बुद्रुक ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी काँग्रेसचे नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या गटाचे बबनराव शिंदे मोठ्या मताधिक्याने विजयी झालेत. त्यामुळे आश्वी बुद्रुक व परिसरात विखे गटाचे पानिपत झाले आहे. आश्वी बुद्रुक ही ग्रामपंचायत तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली विजय हिंगे यांच्या माध्यमातून विकास कामे करण्यात येत आहेत. सर्वांना सोबत घेऊन जाण्याची पद्धतीमुळे थोरात गटाचे सरपंच नामदेव शिंदे व सर्व सदस्यांच्या पुढाकारातून पुन्हा एकदा उपसरपंचपदी बबनराव शिंदे यांची मोठ्या मताधिक्याने निवड केली आहे.
राज्यातील साखर कारखाना व जोड व्यवसाय कामगारांच्या वेतनवाढीस इतर मागण्यांचा विचार करून मार्ग काढण्यासाठी राज्य सरकारच्या उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग, साखर कारखाना मालक प्रतिनिधी आणि साखर कामगार प्रतिनिधी अशा पंचवीस जणांची त्रिपक्षीय समिती स्थापन करण्याचा निर्णय रविवारी घेण्यात आला होता. त्यानुसार त्रिपक्षीय समितीचा शासन निर्णय बुधवारी निघाला आहे. या त्रिपक्षीय समिती नगर जिल्ह्यातील पाच जणांचा समावेश आहे. कोल्हार घोटी राज्यमार्गावरील राजूर परिसरात टपऱ्या हॉटेल व्यावसायिकांनी अतिक्रमणे केल्याने वाहतुकीचा प्रश्न निर्माण झाला आहे. या ठिकाणी होणाऱ्या अपघातात आतापर्यंत अनेकांना जीव गमवावा लागला असून काही जण कायमचे जायबंद झाले आहेत. त्यामुळे या रस्त्यावरील अतिक्रमणे राजूर ग्रामपंचायत, बांधकाम विभाग, पोलीस यंत्रणा यांनी तत्काळ हटवण्याची मागणी होत आहे. दरम्यान राजूर बांधकाम विभागात आता ॲक्शन मोडवर आला असून अतिक्रमणे करणाऱ्यांना नोटिसा देण्यात आल्या आहेत. जामखेड शहराचे उपनगर असलेले भूतवाडा परिसरामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस राजेंद्र कोठारी यांच्या फार्म हाऊसवर तीन बिबट्यांनी धुमाकूळ घातला, एका गायीला ठार केला. ही घटना मंगळवारी रात्री घडली. बिबट्याच्या हल्ल्यात मृत पावलेल्या गायीचा पंचनामा करण्याची मागणी कोठारी यांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून या भागात बिबट्याचा वावर असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.